हणबरवाडी होम मिनिस्टर मधून स्त्रीशक्तीचा जागर. ग्रामीण भागातील महिला घर, प्रपंच, संसार, चूल आणि मूल यामध्येच आयुष्य घालवतात. मनातील अनेक इच्छा मनातच दडून राहतात. त्या इच्छांना व्यासपीठ मिळावे, महिलांचा आत्मविश्वास वाढावा या उद्देशाने कोगनोळी श्री दत्तगुरू संस्थेचे चेअरमन सचिन खोत व निलेश खोत यांच्या संकल्पनेतून आनंद फाउंडेशन व आनंद ग्रामीण विकास सहकारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जागर स्त्रीशक्तीचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन केले. स्पर्धेत हणबरवाडी येथील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. प्रथम क्रमांक सोनाली उत्तम खोत, द्वितीय क्रमांक सोनाली अरुण खोत, तृतीय क्रमांक निकिता राहुल पोवाडे, चतुर्थ क्रमांक सुष्मिता धनाजी कदम तर पाचवा क्रमांक सविता शशिकांत खोत यांनी पटकावला. सर्व विजेत्यांना पैठणी भेट देऊन गौरविण्यात आले. श्रीषा या चिमुकलीला बोरन्हाण कार्यक्रमाने उपस्थितांची विशेष दाद मिळवली. स्वागत शुभांगी सचिन खोत यांनी केले. यावेळी अक्काताई आनंदा खोत, रुपाली निलेश खोत, कांताताई सिद्धगोंडा खोत, कोमल खोत, राणीताई खोत, सुमन खोत यांच्यासह परिसरातील महिला उपस्थित होत्या. आभार विदुला हेगडे यांनी मानले.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.